आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
मालेगाव तालुका पोलीस स्टेशनने केलेल्या धडाकेबाज कार्यवाहीमुळे एकाच वेळी तब्बल 54 गोवंशांचे प्राण वाचले. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस हवालदार प्रकाश बनकर व पोलीस कॉन्स्टेबल किरण राऊत यांनी काल रोजी चिखल ओहोळ शिवारात HR 67 V 3613 या टाटा कंटेनरला पकडल्यानंतर त्यामध्ये मालेगाव शहरात कत्तलीच्या उद्देशाने बेकायदेशीर वाहतूक करत असताना 53 गोवंश जनावरे पोलिसांना आढळून आलीत. यावेळी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1976 आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक गुन्हा दाखल करण्यात आला असून 20 लाख रुपये किमतीचा कंटेनर वाहन आणि 15,20,000 रुपये किमतीचे गोवंश जनावरे असा एकूण 35,20,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करून आणि गोवंश जनावरांची सुटका करून त्यांना पुढील पालनपोषणसाठी श्री गोशाळा पांजरपोळ संस्था मालेगावच्या शाखा दाभाडे येथे उपचारासाठी व संगोपनासाठी रवाना केले आहे. अशा प्रकारच्या पोलिसांनी स्वयंस्फूर्तीने केलेल्या कारवाईसाठी मालेगाव शहरातील गोरक्षक मच्छिंद्र शिर्के, विनोद निकम, संदीप भुसे, गोपा देवरे, गणेश बोरसे, किरण हिरे, योगेश देसले, पंकज अहिरे, महेंद्र अहिरे, प्रवीण सूर्यवंशी, प्रल्हाद शेवाळे यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला प्रत्यक्ष भेट देऊन कारवाई करीत सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार केला.
जे आपले मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे चालक आहेत, त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये PSI Bhadane साहेब आणि पोलीस हवालदार प्रकाश बनकर साहेब यांनी जी कारवाई केली, त्या कारवाईमध्ये एकाच वेळेला एका कंटेनरमध्ये जवळपास 53 गाय आणि गोवंश जे मालेगाव शहरात गोतस्कर कत्तलीसाठी घेऊन चालले होते, असे 53 गाय आणि गोवंश वाचवण्यात आले आणि त्या गाय गोवंशाचं पुढील पालनपोषण करण्यासाठी त्यांना श्री गोशाळा पांजरापोळ संस्था दाभाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे जी कारवाई झाली ही कदाचित मालेगाव शहरातील एक वेगळी कारवाई आहे का एका वेळेला एक मोठा कंटेनर पकडणं आणि त्या कंटेनरमध्ये जवळपास 53 गाय आणि गोवंश वाचवले जाणं ही खरोखर पोलीस प्रशासनाची कौतुकास्पद कामगिरी आहे आणि या कामगिरीचं श्रेय प्रशासनाला मिळावं याची दखल घेतली जावी हा हेतू ठेवून आपल्या मालेगाव शहरातील, मालेगाव तालुक्यातील सर्व गोरक्षक या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सत्कार करण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी फिर्यादीचा दाखल क्रमांक 669/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात असून भारतीय न्याय संहिता कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि केंद्रीय प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
धुळे शिक्षण अधिकारी किरण कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकारी महिलेची पदोन्नती तात्काळ रद्द करण्यासह शासनाच्या फसवणुकीबद्दल फौजदारी गुन्हा दाखल करावा, डॉक्टर पंकज साळुंखे. सध्या धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या महिला शिक्षण अधिकारी प्राथमिक किरण कुवर यांनी अल्पावधीतच त्यांच्या अर्थकारणी कार्यशैलीचा धुळे जिल्ह्याला परिचय करून दिला असून त्यांच्या या कार्यशैलीने भविष्यातील पिढ्या निश्चितच प्रभावित होणार आहेत. आता त्यांची जळगाव जिल्हा परिषदेत शिक्षण अधिकारी पदावर बसण्यासाठी मोठीच फिल्डिंग सुरू झालेली आहे. मात्र ज्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई प्रलंबित आहे, तसेच ज्या अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल असून अद्याप प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, अशा अधिकाऱ्यांना खरे तर पदोन्नतीच देता येत नाही. मात्र किरण कुवर यांनी शासनास खोटी माहिती देऊन पदोन्नतीचा लाभ घेतलेला आहे. कुवर यांनी शासनाची जाणीवपूर्वक फसवणूक केल्याप्रकरणी देखील स्वतंत्र गुन्हा दाखल करून कारवाई करणे आवश्यक आहे, असे डॉक्टर साळुंखे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. येत्या 8 दिवसात या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात आली नाही तर नाईलाजास्तव प्रशासन देखील चुकीच्या व्यक्तीस पाठीशी घालत आहे असा आमचा समज होईल. त्यामुळे आम्हाला शालेय शिक्षण मंत्री यांची जिवंत प्रेतयात्रा काढून आंदोलन करण्यात येईल. तसेच आंदोलन दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, अशी माहिती डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हे असं शासन सांगतंय. आता शासन एका बाजूला असा GR काढतं आणि त्याच शालेय शिक्षण विभागातल्या याच जी महिला आहे किरण कुवर, याच किरण कुवरबाईविषयी सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक येथे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे 2017 मध्ये. हा त्याचा पुरावा. आता जो गुन्हा नंबर आहे तो 492/2017 यावेळेस तो गुन्हा घडलेला आहे, ह्या त्याचा नंबर आहे, ही त्याची कॉपी आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर या 22 तारखेला आताची नेक्स्ट हिअरिंग डेट जी आहे, तुम्ही झूम करा, दाखवा, 22/9/2025 म्हणजे येणाऱ्या घटस्थापनेच्या दिवशी त्यांची तारीख आहे कोर्टामध्ये. आता याच्यामध्ये पुढचं जर पेज तुम्ही बघितलं म्हणजे तुम्हाला पुरावे देतोय हे सगळे. किरण जयप्रकाश कुवर सगळ्यात खाली नाव आहे हे. म्हणजे एका साईडला हिच्यावर, या महिला अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असताना तिच्यावर पदोन्नती कुठल्या निकषावर शासनाने दिली? त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट, तिच्यावर शिस्तभंगाची कारवाई सुद्धा आता आपल्या नाशिक विभागाचे महसूल आयुक्त जे आहेत प्रवीणजी गेडाम, अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख आज नाशिक या विभागात झालेली आहे. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या महिला अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित केलेली आहे. ती कारवाई सुद्धा अजूनपर्यंत प्रलंबित आहे. मग जर अशा कार्यवाही प्रलंबित असताना या महिला अधिकारीला अधिकार नेमके कोणी दिले सह्या करायचे जबाबदार पदावरती बसून?
आज 116 लोकांचं समायोजन करणं थट्टाबाजीचा खेळ नाही. आज त्या महिला अधिकाऱ्याने 30-30 हजार रुपये 86 लोकांची, आता 116 पैकी यांनी दोन गट केले. मी मध्यंतरी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जयकुमार रावलांच्या संदर्भात पालकमंत्री आपले जे आहेत त्यांच्या संदर्भात बोललो, तर पालकमंत्री महोदयांनी त्यांच्या माणसांना गप्प केलं आणि याच्यात दोन गट पडले. 116 लोकांचं समायोजन करण्याच्या संदर्भातले जे आदेश होते याच्यातले दोन गट पडले. त्या दोन गटपैकी आता सध्या जयकुमार रावल पालकमंत्री जे आहेत यांचे कुठलेही विशेष शिक्षक या 86 लोकांमध्ये नाहीत. या 86 लोकांच्या व्यतिरिक्त जे जयकुमार रावल यांचे जे विशेष शिक्षक आहेत हे दुसऱ्या स्लॉटमध्ये यांचं समायोजन होणार आहे. हे असं कुठल्या निकषावर, हे आदेश असे कोणी द्यायला लावले? आता या सगळ्या गोष्टी मी आपल्या धुळे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आता यांची नियुक्ती झालेली अजित शेख, हे अजित शेख महोदयांकडे गेलं, हे तर एवढे गमण्यासारखे असे बसतात की जसं काही यांना काही सुधरतच नाही, काही समजतच नाही. मग हे नेमके काम कशाला करता, इथं कुठल्या निकषावरती काम करता? अजितभाई, मी तुम्हाला हे सांगतो, जबाबदारीने बोलतो, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे सगळे मी एवढे एव्हिडन्स दाखवले. शांताराम गोटू बेहरेच्या बाबतीत तुम्हाला सांगितलं की त्याला अजूनपर्यंत शासनाने नियुक्त केलं नाही, त्याला जॉईन केलं नाही, तरी देखील अजूनपर्यंत तुम्ही त्याची नियुक्ती कंटिन्यू तुम्ही त्याला धरून समायोजन तुम्ही त्याला दिलेलं आहे.
नेर येथे केंद्रस्तरीय रंगभरण स्पर्धेचे बक्षीस वितरण 2025. धुळे तालुक्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे नेर येथील श्रीमती DK Khalane कन्या हायस्कूलमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कैलासवासी अण्णासाहेब सदाशिवराव शंकरराव माळी, संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष कैलासवासी बापूसाहेब हिरामण रतन खलाणे यांच्या पुण्यस्मरणार्थ व चंद्राई BBM foundation धुळेच्या संयुक्त विद्यमाने केंद्रस्तरीय रंगभरण स्पर्धा 2025चा बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे प्रदेश अध्यक्ष, साप्ताहिक पोलीस व्हिजन धुळेचे मुख्य संपादक कला अध्यापक श्री प्रल्हाद साळुंखे सर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष भटू अण्णा खलाणे, तसेच संस्थेचे संचालक तथा भाजपाचे धुळे ग्रामीणचे उपाध्यक्ष शंकरराव खलाणे, शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य SB Kulkarni, नेर केंद्राअंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सदर स्पर्धेत परिसरातील 19 शाळांचे एकूण 2070 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रत्येक शाळेतील यशस्वी विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचे पाहुण्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
कार्यक्रमाला उपस्थित अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन वर्षा बुवा मॅडम, आश्लेषा जाधव मॅडम, राजश्री पाटील मॅडम यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक SB Kulkarni, कला शिक्षक नरेंद्र सोनवणे, रवींद्र दाभाडे, उमाकांत खलाणे, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सुजाता गवळे मॅडम यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. रोजीरोटीच्या प्रश्नावर विक्रेते आक्रमक, धुळे महानगरपालिकेवर धडकला भव्य मोर्चा. गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार धुळे शहरातील रस्त्यावरील पथारी व्यावसायिक, भाजीफळं विक्री करणारे, लोडगाडीधारक आणि अन्य किरकोळ विक्रेत्यांनी आज पारोळा रोड परिसरातून आपल्या मागण्यांसाठी एक भव्य मोर्चा काढत थेट महानगरपालिकेवर धडक दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेऊन पारोळा रोड परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली, ज्यात शेकडो व्यावसायिक सहभागी झाले होते. कोंडीचे कारण देत जुन्या आग्रा रोड या मुख्य बाजारपेठेतून व्यवसाय करण्यास मज्जाव केल्याने या सर्व विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. महापालिकेने दिलेल्या पर्यायी जागांवर आणि गल्लीबोळात ग्राहक फिरकत नसल्याने मिळकत पूर्णपणे थांबली आहे. यामुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली असून बँका आणि सावकारांचे कर्ज कसे फेडावे या चिंतेने ते मेटाकुटीस आले आहेत. मुख्य बाजारपेठेतील जागा परत मिळावी आणि आमच्या पोटापाण्याचा प्रश्न प्रशासनाने गांभीर्याने सोडवावा अशी आक्रमक मागणी करत या विक्रेत्यांनी आपला आवाज बुलंद केला.
नमस्कार, मी सागर मनोहर निकम, लोडगाडी धारक आहे. गेल्या 3 महिन्यापासून मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने 3 महिन्यापासून पोलीस प्रशासनाच्या वतीने नो हॉकर झोन आग्रा रोडला जाहीर करण्यात आलेला आहे. गेल्या 40 वर्षापासून जुना आग्रा रोड हा किरकोळ विक्रेत्यांसाठी एक हक्काचं व्यासपीठ होतं, पण प्रशासनाच्या आडमुठेपणामुळे गेल्या 3 महिन्यापासून लोडगाडी धारकांवर मोठ्या प्रमाणात उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही समस्त हॉकर्स युनियनच्या माध्यमातून लोडगाडी धारक, किरकोळ विक्रेते, सगळेच भाजीवाले, किरकोळ विक्रेत्यांनी आज बेमुदत उपोषणाचा इशारा प्रशासनावर 2 दिवसापहिले दिलेला होता. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही जेल रोड येथे उपोषणाला बसत आहोत. जोपर्यंत आग्रा रोडला, जुना आग्रा रोडला खाली बैठे व्यवसाय करण्याची आम्हाला परवानगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही ते उपोषण सोडणार नाही. आम्ही आजपासून ते उपोषणाला सुरुवात करत आहोत.
आता किती?
आता जवळजवळ आमचे 350 ते 400 लोडगाडी धारक आहेत, तर त्यांचा पूर्ण कुटुंब आणि लहान सहान शाळकरी विद्यार्थी धरून आम्ही जवळजवळ 800 ते 1000 लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल OBC समाज शिंदखेडा यांच्या वतीने दोंडाईचा येथील तहसील कार्यालयात विविध OBC आरक्षण बचाव मागणीचे निवेदन देण्यात आले. शहर व तालुक्यातील समस्त OBC समाज तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद दोंडाईचातर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून नुकताच आंदोलनाच्या झुंडशाहीला बळी पडून शासनाने हैदराबाद गॅझेटियरबाबत काढलेला शासन निर्णय
GR हा पूर्णपणे असंविधानिक असून तो तात्काळ रद्द करण्यात यावा. सरकारने यापूर्वी सामाजिक आणि आर्थिक मागासवर्ग या प्रवर्गातून मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे. तरी देखील शासनाच्या दबावाखाली न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून 53 लाखाहून अधिक बोगस कुणबी नोंदी करून मराठा समाजाला OBC आरक्षणात घुसविण्याचा प्रकार सुरू आहे. तरी हा प्रकार OBC समाजाच्या हक्कांवर सरळ आघात असून न्यायमूर्ती शिंदे समिती ही पक्षपाती पद्धतीने काम करीत आहे, OBC समाजावर अन्याय करीत आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेटियरवरील शासन निर्णय GR तात्काळ रद्द करण्यात यावा. OBCमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या 53 लाख बोगस कुणबी नोंदणी रद्द करण्यात याव्यात. न्यायमूर्ती शिंदे समितीचे कामकाज पक्षपाती व अन्यायकारक असल्याने ती समिती तात्काळ बरखास्त करावी. आमच्या OBC प्रवर्गातून समाजाची होत असलेली बेकायदेशीर घुसखोरी कायमस्वरूपी थांबवावी. तसेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून घटनाबाह्य आंदोलन उभारून शासनावर एक प्रकारे दबावतंत्र वापरण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात राबविला जात आहे. सामाजिक व राजकीयदृष्ट्या प्रबळ असलेल्या मराठा समाजाला OBC आरक्षण देणे हे मूळ OBC घटकांच्या संहार करण्याचा डाव असून याला शासनाने मदत देणे किंवा साथ देणे हे गंभीर अपराधमान व असंवैधानिक आहे. गतकाळात महाराष्ट्र अनेकदा बेकायदेशीर आंदोलनाने होरपला आहे, परंतु शासनाने दबावाखाली न जाता त्यांच्या दडपशाहीला न जुमानता घटनात्मक तत्वांचा विचार करून OBC समाजाचे आरक्षण अबाधित ठेवण्याचा निर्णय घ्यावा. अन्यथा समस्त OBC समाज नंदुरबार जिल्ह्यासह रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारण्यास प्रवृत्त होईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामांची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील, असा इशारा या निवेदनाद्वारे शिंदखेडा तालुका अध्यक्ष गणेश खलाने यांनी केलेला आहे. यावेळी समता परिषदेचे जिल्हा सचिव बापू महाजन, भाजप शहर अध्यक्ष प्रवीण महाजन, समता परिषद नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे, शिंदखेडा तालुका उपाध्यक्ष भगवान माळी, समता परिषद धुळे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चौधरी, रोहिदास खलाने, भटक्या जाती जमाती प्रदेश संघटक साहेबराव गोसावी, योगेश बोरसे, शांतीलाल वाघ, मनोज महाले, शंकर जाधव, एकनाथ माळी, सोनू देशमुख, भालचंद्र माळी, मच्छिंद्र जाधव, जगदीश सूर्यवंशी, पुरुषोत्तम गोसावी, संदीप केशे, सुभाष गिरासे, किशोर देशमुख, हिरालाल अहिरे, विलास गोसावी, मोहित महाले, धनंजय चित्ते, मुरलीधर महाजन, बिलाल बागवान, वासुदेव माळी, तुकाराम माळी, शिंदखेडा शहर अध्यक्ष कैलास वाघ, राजेश माळी आदी समता पदाधिकारी व समता सैनिक तसेच OBC समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात एकाचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने टळला अनर्थ. धुळे तालुक्यातील गोताणे येथील रहिवासी रामेश्वर पाटील यांच्या मालकी हक्काच्या जागेवर शांताराम भिल यांनी पाटील यांच्या जागेवर जबरदस्तीने अतिक्रमण करून घर बांधकामाला सुरुवात केली आहे. या प्रकरणी रामेश्वर पाटील यांनी धुळे जिल्हाधिकारी तसेच BDO आणि ग्रामसेवक यांच्याकडे तक्रार करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने अखेरीस आपल्याला न्याय मिळत नसल्याच्या नैराश्यातून आज रामेश्वर पाटील यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अचानक येऊन अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करीत रामेश्वर पाटील यांना ताब्यात घेत त्यांची समजूत काढून त्यांना धुळे शहर पोलीस ठाण्यात घेऊन जाण्यात आले. पोलिसांच्या या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला आहे.
रामेश्वर सुधाकर पाटील गोतानेचा आहे मी. तर माझ्या जागावरून शांताराम रामभाऊ भील यांनी दादागिरी करून घर बांधायचं चालू केलं. मी त्यांना सांगितलं, मी माझी जागा आहे, माझ्या नावचा उतारा आहे, माझ्या नावचा. मी बिडू साहेबांकडे घेऊ कागदपत्र दाखवा. बिडू साहेबांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. विस्तार अधिकारी साहेबकडे घेऊ, त्यांनाकडे तर काढ, त्यांनी पण मला न्याय दिला आणि वाचून घेतलं, देऊन घेतलं. ग्रामसेवककडे गो गोतानाला, त्यांच्याकडे बी दखाड सर्व कागदपत्र क्लिअर आहे. तर मला उतारा द्या, मला पावती द्या आणि माझ्यावर अन्याय होईल आहे ना तो नीट करा, त्यांना कायदेशीर बंद करा.
धुळ्यातून 10 सप्टेंबर रोजी जयकुमार उर्फ साई वय वर्ष 14 हा मुलगा पहाटे 6 वाजेपासून बेपत्ता आहे. जयकुमार हा चावरा इंग्लिश स्कूल मीडियम स्कूलमध्ये 10वीच्या वर्गात शिकतो. तो नेहमीप्रमाणे घरून 6 वाजता त्याच्या इलेक्ट्रिक रिव्हॉल्ट बाईकवर स्कूलमध्ये जाण्यासाठी निघाला, पण 10 तारखेला तो क्लासमध्ये आणि स्कूलमध्ये पण कुठेच पोहोचला नाही. आजपर्यंत देखील जयकुमार हा घरी पोहोचला नाही. कृपया जयकुमारबद्दल कुठलीही माहिती आढळल्यास आपण डायरेक्ट Swarajya News सोबत संपर्क करू शकता किंवा स्क्रीनवर येत असणाऱ्या जयकुमारचे आईवडील यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क करू शकतात.
नमस्कार, मी धुळ्याहून बोलते. जयकुमार उज्ज्वल जाधव याची आई बोलते. जयकुमार हा दहावीचा विद्यार्थी आहे चावराचा. तो 10 तारखेपासून सकाळी 6 वाजेपासून क्लासचं नाव करून गेला आहे. तो तिकडच्या तिकडे क्लासला होऊन शाळेत जाणार होता आणि तो शाळेतून 1 वाजता परत आला नाही, म्हणून मग मी त्याच्या मित्रांना फोन केला आणि त्यांनी सांगितले की तो आज शाळेतच आला नाही. आणि मी विचारलं क्लासला, तर क्लासला पण आला नाही, तर तो 10 तारखेपासून हरवला आहे. जर कोणाला जयकुमार कुठे दिसलास तर माझी विनंती आहे सगळ्यांना की त्यांनी खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा आणि माझी मदत सगळ्यांनी करा. आणि जयकुमार हा 10 तारखेपासून गेला आहे आणि तो कुठेच भेटत नाही. आज तिसरा दिवस येऊन गेला. ज्यांचे कोणाचे कॉन्टॅक्ट नंबर्स असतील किंवा तुम्हाला कुठे ही गोष्ट शेअर करायची असेल तर तुम्ही ती शेअर करून माझ्या मुलाला शोधण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती. आणि साई, तू जिथे पण असशील तिथून घरी ये बेटा, तुला कोणीच काही बोलणार नाही.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.